बुलढाणा अर्बन रेसिडेन्सीमध्ये आयोजित कार्यक्रमात बुलढाणा शहरातील अनेक युवकांचा काँग्रेसमध्ये जाहीर प्रवेश. बुलढाणा शहरातील अनेक युवकांनी काँग्रेसमध्ये जाहीर प्रवेश केला आहे. आज दिनांक 5 नोव्हेंबर रोजी दुपारी 2 वाजेच्या सुमारास बुलढाणा अर्बन रेसिडेन्सीमध्ये आयोजित कार्यक्रमात हा प्रवेश सोहळा पार पडला. येणाऱ्या नगरपरिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मोठ्या विश्वासाने बुलढाणा शहरातील विविध भागातील युवकांनी काँग्रेसमध्ये प्रवेश घेतला. यावेळी बुलढाणा जिल्ह्याचे पक्ष निरीक्षक राजेंद्र राख यांच्या हस्ते आणि जिल्हाध्यक्ष राहुल बोंद्रे व बुलढाणा शहर अध्यक्ष दत्ता काकस यांच्या नेतृत्वात तसेच ऋषभ सावळे यांच्यावर विश्वास ठेवून प्रवेश घेण्यात आला. यावेळी जिल्हा काँग्रेसचे अनेक पदाधिकारी उपस्थित होते. संकेत इंगळे, अब्दुल सादिक, अनस अहमद, संतोष घोगडे, मोहम्मद अबुजर, अर्शील खान, अहमद नुरानी, उमैर खान, गौरव भापकर, शेख फैजान, रोहित तहलरमानी, शेख रेहान यांच्यासह इतरांनी काँग्रेसमध्ये प्रवेश घेतला आहे.